विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेच्या संदर्भातील अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. तर आज शिष्यवृत्ती परीक्षेत कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा, तर विषय आपण निवडलेला आहे गणित. गणित विषयाची सुरुवात करायची, आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा द्यायची आहे. तर प्रथम या विषयाच्या अभ्यासाची सुरुवात कुठून करायला हवी, काहीतरी विचार तर करायला हवा ना. मग सुरुवात कुठून करणार, नक्की काय अभ्यास करायचा म्हणजे आपल्याला ही परीक्षा देता येईल आणि चांगले मार्क मिळवता येईल, तर कळतच नाही आहे सुरुवात कुठून करायची. मग टेन्शन घेऊ नका, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की गणिताची सुरुवात कुठून करायला हवी आणि नक्की गणितातला कोणता पाठ तुम्हाला अभ्यासायला पाहिजे. तर पहा, अभ्यासक्रमच आपण त्याचा आधी व्यवस्थित समजून घेऊयात गणित विषयाचा. गणित विषयात कोणता अभ्यासक्रम आहे शिष्यवृत्तीला? आपलं आठवीचं पुस्तक आहे की आत्तापर्यंत झालेले सगळे गणितांचा भाग आहे, हे आधी समजायला हवं तर आपल्याला त्या पद्धतीने अभ्यास करता येईल. भाऊ, तुमच्याकडं शिष्यवृत्तीची पुस्तकं असतात, त्या पुस्तकांमध्ये काही पाठ दिलाय म्हणून तो अभ्यासायचा का? आपल्याला त्याच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवता येईल असाच भाग असायला हवा. मग हा भाग कोणता आहे? तर तो जे लोक ही परीक्षा घेत आहेत त्यांनीच तो सांगावा अभ्यासक्रम, तर आपल्याला तो खात्रीशीर वाटतो. तर ही परीक्षा, shishyavrutti pariksha आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण घेतं हे पहा. या ठिकाणी त्यांचं हे त्यांचं सिम्बॉल आहे आणि इथं त्यांचं नाव पण दिलेलं आहे. वाचा बरं, काय नाव आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही आपली शिष्यवृत्तीची परीक्षा घेते. हे सर्व काम पाहतात. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेण्यासाठीच तयार झालेली एक संस्था म्हणूयात आपण. ही आपली शिष्यवृत्ती फक्त एवढीच परीक्षा नाही घेत, ही राज्यात वेगवेगळ्या सरकारी लोकांची जी भरती होते महाराष्ट्र राज्यामधली, तर त्या सर्वांची परीक्षा यांच्याकडूनच घेतली जाते. म्हणजे आपण ते स्पर्धा परीक्षा म्हणतो, M P S C, U P S C, ह्या जशा स्पर्धा परीक्षा आहेत ना, अगदी त्या परीक्षा यांच्याकडून घेतल्या जातात. म्हणून आपली शिष्यवृत्तीची परीक्षा देखील त्याच प्रकारची परीक्षा आहे.
मग यांनी शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भामध्ये आपल्याला इथे दिले पहा, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी करिता अभ्यासक्रम दिले नाही तर हा शिष्यवृत्तीसाठीचा अभ्यासक्रम ते म्हणतायत, तर मग त्यांनी दिलेला आहे तो आपल्याला पाहावा लागतो, त्या अभ्यासक्रमाप्रमाणे अभ्यास करावा लागेल. मग तुम्ही आधी हा अभ्यासक्रम लिहून घ्या, तुमच्याकडे पहा किंवा जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये टिकमार्क करा, हे सगळे घटक त्यांनी घेतलेत का, तर आपल्याला त्यांचा अभ्यास परिपूर्ण होऊ शकतो. ओके, मग आज आपण काय करूया, त्यामधील गणित हा विषय आणि त्याचे कोणकोणते घटक आहेत अभ्यासातले ते पाहणार आहोत. इथं आपण सुरुवातीला जो टेबल दिला त्याच्यात पहा, अनुक्रमांक आहे, घटक आहे, उपघटक आहे आणि भारांश म्हणजे त्यावरती किती प्रश्न विचारले जातील हे दिलेलं आहे. ह्या सगळ्यांचाच अभ्यास करणार आहोत. तर मी थोडंसं याला वरती घेतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते पाहता येईल. हां, काळजी करू नका, एकही पार्ट याचा राहिलेला नाही. आपण सुरुवातच मुळात कुठून केलेली आहे, विषयापासून. पहा, इथं गणित विषय दिलेला आहे. ह्या गणित विषयाचा आपण अभ्यासक्रम संपूर्ण पाहतोय. पहिला घटक इथं काय म्हटलंय त्यांनी, संख्याज्ञान आहे. म्हणजे संख्येच्या संदर्भातला अभ्यास आपल्याला शिष्यवृत्तीसाठी अभ्यासणं गरजेचं आहे. पहिल्या याच्यातला पाठ कोणता आहे, कोणत्या संख्यांच्या संदर्भात प्रश्न येऊ शकतात? नैसर्गिक संख्या आहे, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या आहे, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या. या सर्व संख्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, त्याच्यातले नियम माहिती असले पाहिजे, म्हणजे त्याच्यावर प्रश्न विचारला तर त्या नियमांनी आपल्याला सोडवता येईल. दुसरे आहे परिमेय संख्या आणि त्यावरती केल्या जाणाऱ्या क्रिया, मग बेरजेची, वजाबाकीची, भागाकार, गुणाकार किंवा इतर कोणत्या क्रिया असतील तर त्या. तिसरा आहे सम विषम मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त संख्या. हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. परिमेय संख्या झाली की आपल्याला ह्या संख्यांचा अभ्यास करायचा आहे. याच्यातल्या काही संख्या आपल्याला माहिती आहेत, पण बाकीचा पण डिटेल अभ्यास करणं गरजेचं असेल. चौथा आहे बेरीज व्यस्त गुणाकार व्यस्त संख्या. ही काय प्रकार आहे बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्तचा, तोही माहिती असेल तर ठीक आहे, पण शिकावं लागेल ज्याला माहीत नाही त्याला. आणि दुसरा आहे संख्या रेषा आणि त्यावरच्या संख्या. एवढं जर तुम्हाला येत असेल तर ह्या संख्याज्ञान पार्टची तुमची तयारी झाली असं म्हणता येईल. मग तुम्ही विचारलेले याच्यावरती जे काही प्रश्न विचारले जातील ना ते सगळे प्रश्न तुम्ही सोडू शकाल. ठीक आहे, मग ह्या सगळ्या प्रश्न संख्यांचा अभ्यास करा, यांच्यापासून सुरुवात करा, किंवा तुम्हाला वाटेल त्याच्यातला तो घटक घेता येईल, पण त्या घटकातले हे सगळे घटक तुम्हाला अभ्यासावे लागतात. आता या संख्याज्ञानवरती एकूण प्रश्न किती विचारले जातात?
तर इथं जवळपास तीन एक प्रश्न या घटकावरती विचारले जातात. यानंतर आहे दुसरा घटक, संख्यावरील क्रिया. इथं कसला अभ्यास आहे? संख्यांवरील क्रियांचा अभ्यास आहे. इथे संख्या ज्ञान झालं, संख्या माहीत झाल्या की त्याच्यावरच्या क्रिया आहेत. मग त्यावरती कोणकोणत्या क्रिया? एक आहे विभाज्य, विभाजक, विभाज्यतेच्या कसोट्या, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. लसावी मसावी आहेत, त्यांचा अभ्यास करावा लागेल. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे माहिती पाहिजेत, काढता आली पाहिजेत, त्यांची पाठांतर असली पाहिजे तुमची. दशांश अपूर्णांक आणि त्यांचं व्यावहारिक अपूर्णांक ह्या दोघांचा अभ्यास आहे, दशांश अपूर्णांक, व्यावहारिक अपूर्णांक. त्यानंतर घातांक आहेत, अगदी सोपा पार्ट आहे हा पण, पण अभ्यासावा लागेल तुम्हाला. नंतर आहे गुणोत्तर, प्रमाण आणि प्रमाण व चलन म्हटलं जातं, त्याच्यात काम, काळ, वेग यांचा समावेश असतो. आणि शेवटचा आहे सरासरीचा एक भाग आहे. तर त्या क्रिया झाल्या संख्यांवरती केले जाणारे, हे क्रिया होत आहेत त्याच्यावर. तर याला याला चौदा टक्के वेटेज आहे. म्हणजे हे दिलेलं आहे आपल्याला कोणी या परिषदेने, त्याप्रमाणे त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. हे टक्केवारीत आहे, कॅल्क्युलेशन करून तुम्ही पाहू शकता. एकूण प्रश्न किती आहेत आपल्याकडं? पन्नास आहे, बरोबर ना? आणि चौदा टक्के वेटेज आहे, म्हणजे इथं सात प्रश्न, ओके, सात प्रश्न तुमचे ह्या घटकावरती विचारले जातील. मग घटक किती आहेत? सात आहेत. घटक पण सात आहेत ना. मला वाटतं एक एक प्रश्न प्रत्येक घटकावरती विचारला तरी त्यांचं काम होऊ शकतं. ओके, यानंतर नेक्स्ट पुढं पाहूयात. तिसरा घटक आहे, यामध्ये भूमितीचा विचार केलेला आहे. भूमितीमध्ये कोणकोणते घटक आहेत? एक आहे बिंदू, रेषा, रेषा, खंड आहेत, किरण आहेत, कोन आहेत, सरळ कोन आहेत, शून्य अंश कोन आहेत, पूर्ण कोन आहेत, विश प्रविशाल कोन आहेत. आता आपल्याला याचा अभ्यास झालेला आहे, नसेल झाला तर करावा लागेल. मग प्रतल काय प्रकार आहे तो पाहावा लागेल. विरुद्ध कोन आहेत, संलग्न कोन आहेत, पूरक कोन आहेत, कोटी कोन आहेत, हे सगळे कोनांचा प्रकार आपल्याला इथं शिकावा लागेल की जो बिंदू, रेषा आणि रेषा किंवा किरण यांच्यापासून तयार होतो. दुसरा आहे भूमितीतल्या समांतर रेषा आणि त्यांच्या गुणधर्माचा भाग, रेषांच्या संदर्भातच आहे. तिसरा वर्तुळावरती आहे, वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड आणि वर्तुळ कंस.
चौथा आहे त्रिकोण, त्याचे गुणधर्म, एकरूपतेच्या कसोट्या आहेत त्रिकोणांच्या, त्या पाहाव्या लागतील. पाचवा पायथागोरसचा सिद्धांत आहे, हा एक महत्त्वाचा आहे. प्रत्येक ठिकाणी आता इथून पुढे तुम्हाला पायथागोरसचा सिद्धांत वापरावा लागतो कॅल्क्युलेशनमध्ये बऱ्याच ठिकाणी, तेव्हा आपल्याला उत्तरे मिळतात. तो परफेक्ट करून घ्या म्हणजे त्यांचं तुमचं काम होऊन जाईल. सहावा आहे चौकोन आणि त्याचे गुणधर्माच्या संदर्भात, हा भूमितीचा भाग आहे म्हणजे आकृत्या संदर्भातला. याला वीस टक्के वेटेज आहे, म्हणजे प्रश्न किती विचारले जातील आपल्याला हे महत्त्वाचं आहे, प्रश्न किती विचारले जातील. तर प्रश्न विचारले जातील मित्रांनो इथं दहा, घटक किती आहे सहा, म्हणजे काही घटकांवरती डबल प्रश्न येणार आहे. सगळे जरी आपण विचारात घेतले तरी डबल प्रश्न एक काही घटकांवरती तुम्हाला दिसतील. त्यानंतर चौथा पार्ट पहा याच्यात महत्त्वमापन, महत्त्वमापनाचं आहे. यामध्ये पहिला महत्त्वमापनात काय काय येतं, परिमाणं येतात, म्हणजे लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणी नोटांचे प्रश्न जे आहेत ते माप परिमाणांमध्ये येतात. आणि दुसरा आहे आकृत्यांच्या संदर्भातली परिमिती प्रकार, हे परिमाणांसारखंच आहे, ज्याच्यात त्रिकोण, चौकोन आणि बहुभुज आकृत्या ज्या आहेत त्यांच्या परिमित्या कशा काढल्या जातात त्याच्याविषयीचे. तिसरा आहे क्षेत्रफळांचा, ज्याच्यात त्रिकोणाचं क्षेत्रफळ, चौकोनाचं, आयताचं आहे, समांतरभुज चौकोन आहे, समभुज चौकोन असेल, समलंब चौकोन आहे, वर्तुळ आहेत. अनियमित आकृती जर दिली तर त्याचं क्षेत्रफळ कसं, रेखांकित भागाचं क्षेत्रफळ कसं, तर हे क्षेत्रफळांवरती आधारित आहेत. तर जवळपास सगळेच त्रिकोण चौकोन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत की ज्यांची क्षेत्रफळ विचारले जाऊ शकतात. आणि चौथा आहे घनफळ आणि पृष्ठफळांचा पार्ट आहे, घनफळ पृष्ठफळ. मग यामध्ये कोणाची घनफळ आणि पृष्ठफळ निघतात, इष्टकाची तिचं एक आहे, घनाचं एक आहे, दंडगोल, शंकू आणि गोल, हे असे पाच घटक आहेत की ज्यांचे घनफळ आणि पृष्ठफळ असते. तर ते सगळे आपल्याला इथं मापनाच्या प्रकारामध्ये येतात. हे हे मापन मोजमापाच्या ह्याच्यात, तर तुम्हाला त्याचाही परफेक्ट अभ्यास करावा लागेल. यालाही वीस टक्के वेटेज आहे, म्हणजे दहा प्रश्न यावरतीही असणार आहेत. ओके, नेक्स्ट पाहूयात. यानंतर पाचवा घटक आहे सांख्यिकीचा. सांख्यिकीमध्ये मध्यमान हा एक घटक दिला आहे, दुसरा आहे स्तंभालेख, जोड स्तंभालेख, वृत्तालेख, विभाजित स्तंभालेख, शतमान आलेख यांची ओळख आहे. मग हे डायरेक्ट तुम्हाला आकृत्या देऊन त्यावरती प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीने विचारले जातील हे आता आपल्याला जेव्हा प्रत्यक्ष अभ्यास करू तेव्हा कळेल. तर ह्या सांख्यिकी भागावरती देखील सहा टक्के प्रश्न आहेत, म्हणजे तीन प्रश्न तुमचे ह्या प्रकारचे असतील. एखादा स्तंभ देऊन त्याच्यावर तीन प्रश्न असाही प्रश्न असू शकेल.
सहावा आहे व्यावहारिक गणिताचा भाग. व्यावहारिक गणितामध्ये कुठले घटक येतात? सेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, त्याच्यात सूट हा एक भाग आहे, कमिशन दलाली हा एक भाग आहे. पण घटक तीनच आहेत, पण प्रश्न मात्र याच्यावरती जास्त असणार, तर हे महत्त्वाचं. सोळा टक्के म्हणजे आठ प्रश्न. किती प्रश्न आहे? आठ प्रश्न तुमचे फक्त व्यावहारिक गणितावरती असेल. म्हणजे हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा पार्ट आपल्याला म्हणता येईल. यानंतर आहे सातवा बीजगणिताचा. बीजगणितामध्ये काय आहे तर इथं संख्येसाठी अक्षरं दिली जातात, बैजिक राशींचे अवयव, त्यांच्या किमती आणि त्याच्यावरती क्रिया हा एक भाग आहे. दुसरा नित्य समीकरणांचा भाग आहे. तिसरा एकचल समीकरण आणि त्यावरील शाब्दिक उदाहरणं ते कसे तयार करून सोडवायचं तो एक भाग आहे. आणि चौथा आहे बहुपदी आणि त्यावरच्या क्रिया आणि त्याचे बहुपदींचे अवयव. तर हे एक चार घटक आहेत, पण इथं अठरा टक्के वेटेज दिलेले भाग म्हणजे प्रश्न किती येतील? नऊ. नऊ प्रश्न तुमचे ह्या घटकावरती असतील. मग इथं तुम्हाला समजून जाईल कोणता घटक जास्त महत्त्वाचा वाटतो. ज्याच्यावरती जास्त भर दिला आहे ते घटक महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही करू शकता. आणि हे छोटे छोटे प्रश्नांवाले काही प्रश्न असतील. तर एकंदरीत मित्रांनो हा तुमचा शिष्यवृत्तीच्या गणिताचा सिलेबस आहे. हा व्यवस्थित पाहून घ्या, समजून घ्या आणि मग ह्याच्याप्रमाणे अभ्यास करायला सुरुवात करा. अभ्यास जसजसं पुढं करत जाल तेव्हा तेव्हा यामधला कोणता घटक तुम्हाला सोपा वाटतो, कोणते घटक अवघड वाटतात, सोपे घटक आधी करून घ्या. जे बाकीचे घटक आहेत त्यांची अभ्यास करून प्रॅक्टिस जास्त करा, तर तुम्हाला हे शिष्यवृत्तीची परीक्षा सोपी जाऊ शकते आणि तुमचा अभ्यास होऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि आपण शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये संपूर्ण विषयांचे सराव नवनीतची सराव मार्गदर्शक पुस्तिका जी आहे त्याच्यातल्या प्रश्नांवरती सोल्युशन आपण देणार आहोत व्हिडिओमध्ये आणि त्याच्याद्वारे अभ्यास कसा कंप्लीट करायचा हे आपण वर्षभर पाहणार आहोत. रोज आपला सात वाजता क्लास होईल, त्यामध्ये तुम्ही हजर राहून हे सगळं शिकू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल आणि तयारी जर तुम्हाला खरंच चांगली करायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. हे सगळे क्लासेस आपले फ्री असणार आहे. चला भेटूया पुढच्या क्लासमध्ये, तोपर्यंत नमस्कार.